नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मिरज तालुक्यातील म्हैसाळमध्ये आज शेतात गेलेल्या एकाच कुटुंबातील तिघांचा विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये एका लहान मुलाचाही समावेश आहे, तर एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मैतांमध्ये परिशनाथ वनमोरे वयवर्षे 40, साईराज परिशनाथ वनमोरे वयवर्षे 14 आणि प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वयवर्षे 35 यांचा समावेश असून हेमंत वनमोरे वयवर्षे 15 हा मुलगा गंभीर जखमी असून त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पाहूया.
मुलांचं वय काय हो?
खरं ते घेतूनच कंप्लेंट बिल.
किती आहे? तेच तेच मला ते रेकॉर्डिंग आहे.
29/9/2024.
पाटील सुभाष राजाराम पाटील.
आता मी ते फोटो पाठवणार.
गट नंबर 278.
होय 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 हां हां. हॅलो.
ते श्रीकृष्ण सिद्धराम वनमोरे.
बरं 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 बरं.
तिकडे जायचं आहे, पहिला इथे घ्यायचं असतं घ्यायचं.
डायरेक्ट स्वरा आहे.
नाही तिथं कुठले रिकामच नाही.
मागे.